सहा लिटर दूध या, कॅल्शियम आहे, परत बदाम आहे.
हम्म. हम्म. होय.
बैलाला खुराकाला कमी नाही. रोज उठून दारून हिन पीत बसला आणि काय बी कुठे बी वायपट पैसे घालवत बसला तर ते वाईटच म्हणणार ना. त्याने आपलं सगळं स्वप्न पुरी केली, त्यामुळे छोट्याचे लय मनापासून आभारी आहे.
साहजिक आहे.
गाडी झोपून वळून उभी, झेंडा टाकायचा टायमिंग, ड्रायव्हरच नाही गाडीला.
हम्म.
महत्वाचे तुम्हाला काय मी मगाशी बी सांगितलं, सेमी महत्वाचा आहे. सेमी जर गाडी मधून लागली तर शंभर टक्के सेमी पास होतो.
हम्म. गाडी होय.
पुढे थांबवली होती, खाली सुट्टीला कमी घेतली होती पोरं, पण वीस पोरं गाडी धरायला थांबवली होती. का तर आपल्या बैलाला लागू नाही, पण काय पोचला नाही, पोचला नाही का मुद्दाम आला नाही ते त्याची त्याला माहिती, पण ते आपल्याला ड्रायव्हर तिथं मिळाला नाही.
बरोबर. हम्म.
थोडस आम्हाला काय झालं, ड्रायव्हरने थोडासा दगा दिला.
हम्म. हम्म. हम्म.
पाहुण्याने पब्लिक माग सारायच्या ना आता ढेकूळ हाणला बैलाला.
हम्म.
ते गाडी थोडीशी मैदान होतं त्या ठिकाणी लय लाइटिंग होतं, पण मैदानात पळून आल्यानंतर पुढं लाइटिंग कमी.
गाडी
झोपून वळवून उभी या, झेंडा टाकायची तयारी, ड्रायव्हर गाडीवर नाही. ती घातली जोडीदारांनी, ही गाडी आहे ती गाडी आहे असं तर म्हणलं काय हार येत ती तरी जिंकणार आहेत आपण तरी.
हम्म. बरोबर आहे.
नाव गाडी हाणली ना तर गाडी कडेने लागतच नाही.
हम्म. हम्म.
मोठंच होणार नियोजन.
आता
मोठं टॉपचं नियोजन होणार
हा, पुढं.
बैलगाडा शर्यत म्हणलं की माणसाच्या डोक्यात लगेच ती वाईट वाईट येत की नाद बेकार रोज उठून दारून हिन पीत बसला आणि काय बी कुठे बी वायपट पैसे घालवत बसला तर ते वाईटच म्हणणार ना.
की बाबा तुम्ही जर साहजिक आहे. हम्म.
रोजचे पाच सहा हजार रुपये घेऊन येतात, ड्रायव्हर एक हजार रुपये रोजचा घेऊन येतो, म्हणजे पन्नास पोरांचा आहे, पण पन्नास जणात तुम्हाला एक सुद्धा माणूस दारू पिणारा गावणार नाही किंवा तसलं विमल खाणारा गावणार नाही.
हम्म. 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 डोक्याने हम्म.
खेळणारा लय चांगला आहे. आणि जर तुम्ही उधळपट्टीच करायचं म्हणलं तर रोजचा दहा हजार रुपये घालवून येणारी बी आहे ती.
हम्म.
गाडी कडन लागली तर मग थोडस अवघड पडतं.
आता
ती ह्यात पैसे कमवायचा बी एक धंदा आहे, मग ती तुम्ही डोक्याने खेळला.
हम्म. हम्म.
आता अशी कितीतरी माणसं जगतात त्या बैलगाडी क्षेत्रात. बैलगाडी क्षेत्र चांगलं आहे, फक्त ते चांगलं राहणाराला चांगलं आहे.
बरोबर. हम्म.
आता त्यात हा नियोजन तर टॉपच चाललंय, आपण नियोजन ही एक नंबरच करतोय आणि वायपट काय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
Deshsatta News Reporter, जनतेचा आवाज, निर्भीड पत्रकारितेचा अभिमान.
तिचं खुराक वगैरे काय असतं बैलाला, कसं नियोजन असतं?
खुराक बैलाला सगळे आता उडदाची डाळ आहे, गव्हा गव्हाचं पीठ आहे, परत सहा लिटर दूध आहे, कॅल्शियम आहे, परत बदाम आहे.
हम्म. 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 होय.
बैलाला खुराकाला कमी नाही, बैलाला जे लागल ते आम्ही आणतोच. आणि सगळ्यात महत्वाचं बैलाचा मालक लय एक नंबर आहे, मोकळ्या मनाचा मालक आहे. आप मालक आपले कर्जतचे, मुंबई खोपोली कर्जतचे गोपीनाथ शेठ तुंगे म्हणून आहेत.
कोण आहे मालक, काय नाव आहे? हम्म. हम्म.
एक नंबर माणूस.
हम्म.
म्हणजे बैलाला आपण नुसता फोन केला, शेठ आपल्या बैलाला हे आणायचंय, बदाम आणायचे, खुराक आणायचे, कुठलं कॅल्शियम आणायचे, ते मागचा पुढचा काय नाही विचारतो, किती पैसे पाहिजे लगेच पाठवून देणार.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांना त्यांना माहिती आहे आपण नियोजन ही एक नंबरच करतोय आणि वायपट काय नाही.
हम्म.
ते बाकी कुठला विचार न करता डायरेक्ट त्याला, म्हणजे बैला बाबतीत आम्ही कुठेच कमी पडत नाही. त्याला व्यायाम असेल, म्हणजे सगळं पळवायचं जरी झालं तरी आम्ही आठ दिवसाच्या आत त्याला पळवत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बाकीची माणसं आता तीन आणि चार दिवसाला बैल काढतात. आता नऊ तारखेला पळालाय बैल, पळवला का अजून?
हम्म. नाही.
आम्ही डायरेक्ट आता सोळा तारखेला पळवणार आहे. म्हणजे सोळा तारखेला दोन मैदान आहे, काजळला एक मैदान आहे आणि इथं वीरच्या तिथे एक मैदान आहे.
कुठे मैदान आहे सोळा तारखेला? हम्म.
असे दोन मैदान म्हणजे त्यातलं आता कुठलं नियोजन होतं तिथं बघू करायचं ते.
आता पुढील आगामी येणार मोठं मैदान पुसेगावचं बी आहे, त्यासाठी बी नियोजन चालू असेल, कसं नियोजन काय चालू आहे?
हा, पुसेगावचं. हा, नियोजन तर टॉपच चाललंय.
हम्म.
बघू आता काय, शेवटी आता नशिबा बी असतंय, साथ देणं नशिबाने बी.
हम्म.
कसं असतं, गट तर आपण मधून काढतच असतो, फक्त सीमेला गाडी मधून लागणं गरजेचं असतं.
हम्म. हम्म.
सीमेला जर गाडी मधून लागली तर शंभर टक्के सेमी पास होणार, हे खरं आहे.
हम्म.
फक्त आता ते आपल्या हातात नाही ना सीमेचं.
हम्म.
सीमेला गाडी कडन लागली तर मग थोडस अवघड पडतं ना असं आहे.
आणि बैलगाडी क्षेत्र कसं आहे बाबा, हे तरुणाई भरपूर होती, एवढी मोठी गर्दी आता एवढं झालेला काय ह्याला होती, तिथं एवढी गर्दी मॅनेज झालं, एवढं कार्यक्रम झाला पार पडला, त्याच्यामध्ये तरुणाई भरपूर होती.
हम्म.
तुम्हाला काय सांगायचे तरुणांना, तुम्ही तरुण आहात, बैलगाडी क्षेत्र कसं आहे कसं नाही, नाद कसा आहे हा?
नाही, बैलगाडी क्षेत्र चांगलं आहे, फक्त ते चांगलं राहणाराला चांगलं आहे.
हम्म.
आता त्यात कसं आहे, दोन प्रकार आहेत, एक चांगलं बी आहे आणि एक वाईट वळणाव पण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता तुम्ही जर रोज उठून दारून हिन पीत बसला आणि काय बी कुठे बी वायपट पैसे घालवत बसला तर ते वाईटच म्हणणार ना.
साहजिकच आहे.
आता ते ह्यात पैसे कमवायचा बी एक धंदा आहे, मग ते तुम्ही डोक्याने खेळला.
हम्म. हम्म.
आता अशी कितीतरी माणसं जगतात या बैलगाडी क्षेत्रात.
बरोबर.
सुट्टी मेकर रोजचे पाच सहा हजार रुपये घेऊन येतात, ड्रायव्हर दहा एक हजार रुपये रोजचा घेऊन येतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जी डोक्याने खेळणारा लय चांगला आहे, आणि जर तुम्ही उधळपट्टीच करायचं म्हणलं तर रोजचा दहा हजार रुपये घालवून येणारी बी आहे ती.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे दोन प्रकार आहेत. आपण तो खेळ कसा खेळायचा हे आपल्या मनावर आहे.
हम्म.
जर आपण जर उद्या लागलो दारू प्यायला रोज हे करायचं तर मग माणसं काय म्हणणार, का ती बावळट आहे, तर मी चहा सुद्धा पित नाही.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे कसं खेळायचं आपल्या मनावर आहे.
कशा प्रकारे नियोजन केलं पाहिजे कसं नाही असा विषय नाही.
हा, नियोजन म्हणजे कसं आहे, नियोजन तर आपलं एक नंबर असतात. आमच्या आता आमचा ग्रुप आहे ना, आमचा ग्रुप जवळजवळ पाच पन्नास पोरांचा आहे, पण पन्नास जणात तुम्हाला एक सुद्धा माणूस दारू पिणारा गावणार नाही किंवा तसलं विमल खाणारा गावणार नाही.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे व्यसन अजिबात कोणाला नाही, सगळे बिगर व्यसनी.
बिगर व्यवस्थित सगळी, फक्त नाद जोपासायचा आहे, नाद.
आणि न न सांगता येत्यात, त्याचा आनंद घेतात पुरेपूर शर्यतीचा आणि जेवण हे करून आपल्या आपल्या घरी जातात.
हम्म. हम्म.
म्हणजे तसलं वायपट अजिबात नाही. आता नाही तर काय झालंय, बैलगाडा शर्यत म्हणलं की माणसाच्या डोक्यात लगेच ती वाईट वाय वाईट येतंय की नाद बेकार आहे असं, पण ते त्याला दुसऱ्या बी दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे.
हे हम्म. की बाबा हम्म. बरोबर आहे.
बैल एक नंबर आहे.
कसा आहे पळायला आला?
पळायला पण एक नंबर आहे.
स्वभाव कसा आहे बैलाचा?
बैलाचा एक नंबर स्वभाव आहे, शांत स्वभाव आहे.
शांत स्वभाव आहे का? पळायला नवीन आल्यानंतर कुठल्या खांदी पळतो काय?
दोन्ही खांदी पळतो.
तुम्ही मैदानावर बैल घेऊन जाता त्यावेळेस बैलाचं नियोजन करता, कसं बैल गेल्यानंतर तिथं नियोजन असतं तुमचं, काय तुम्हाला काय वाटतंय?
बैल बैलाचं एक नंबर नियोजन असतं.
हम्म
सुप्याच्या मैदानावर एक नंबर केला, चौधरवाडीत पण एक नंबर केला.
हम्म हम्म
परत आणखीन
भरपूर
श्रीनाथ केसरी
श्रीनाथ कृष्णाला परत त्याच्या मैदानाला त्या चंद्रहार दादा पाटलांचं चंद्रहार दादा पाटलांचं
कुणाच माहिती मोठ्यानं बोला काय चालू.
तिथं मैदानात फायनल राहिला, गुलालाचा मानकरी झाला, त्यावेळेस आनंद कसा होता? तुम्ही गेलता का मैदानावर?
एक हो गेलतो की, चांगला आनंद झाला, राहायला गेलो.
कसा आनंद होता? गुलालाचा बैल आपला राहिला. काय आता पुढे आगामी येणाऱ्या बैलगाडी क्षेत्रात मैदानाबद्दल तुमचं काय नियोजन आहे?
नियोजन आता मोठंच होणार नियोजन.
मोठं टॉपचं नियोजन होणार.
हा पुढं.
तुमच्या गोविंदाने मग गुलाल केलेला आहे.
गोविंदाने आता काय झालं, अं, सुप- पहिलंच मैदान सुप्याचं, सुप्याच्या मैदानात एक नंबर केला, तिन्ही फेरं पळून अं, एक नंबर केला.
हम्म हम्म
त्याच्यानंतर अं, बैल मुंब त्याच्यानंतर मला वाटतं दुसरं मैदान वारुगडचं, वारुगडच्या मैदानात दोन नंबर झाला.
हम्म हम्म
आणि मग मुंबईला बैल गेला. मुंबईला दहा पंधरा शर्यत करून अं, कर्जत केसरी मैदानात तिथं पण फायनलचा मानकरी झाला.
हम्म
त्याच्यानंतर आता घाटावरती आल्यापासून पहिल्या मैदानात सिद्धेश्वर कुरोलीच्या दोन नंबर झाला.
हम्म हम्म
त्याच्यानंतर अं, चौधरवाडीच्या मैदानात सलग दोन वेळा एक नंबर केला आणि हॅट्रिक होती आमची.
हम्म हम्म
पायरा झाला होता पण काय अडचणीमुळे कॅन्सल झाला एकाएकी.
हम्म हम्म
तर त्या- एकाएकी दोन दिवसात पायरा केला, पायरा बी चांगला होता.
हम्म
पण काय झालं, थोडस आमच्याच पाहुण्यांनी पब्लिक माग सारायच्या नादात ढेकूळ हाणला बैलाला.
हम्म
ते गाडी थोडीशी आतमध्ये गेली, लॉबी झाली, गाडी दोन टाक्याने पुढे उतारली पण तास बदलून आली.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे तिथं आमची हॅट्रिक हुकली. आता आम्ही त्या दिवशी बी एक नंबर केला असता, ती एक झाला.
हम्म हम्म
त्याच्यानंतर अं, कातर खटावला आम्ही तीन नंबर केला.
हम्म
अजून असे म्हणजे सात आठ गुलाल झाले आता. आणि आता ही म्हणजे सगळ्यात मोठा जर आमच्या हिशोबाने म्हणलं तर ही श्रीनाथ केसरीचा, म्हणजे सगळ्यांच्याच अपेक्षा होत्या.
हम्म
आता बाराशे तेराशे गाड्या तो गाडी बसवायची म्हणजे सोपं काम नव्हतं.
नाही नाही, ते मोठा खेळ होता तो.
हा, पण त्याच्यात आम्ही पूर्ण ताकदीनं उतारलो.
हम्म
महिना दीड महिना आधी नियोजन केलं आणि पूर्ण ताकदीनं उतरून आदल्या दिवशीच आम्ही गेलतो.
हम्म
गाडी आमची पंचवीस नंबर गटात लागली, चार नंबर तासात चांगल्या तासावर लागली.
हम्म
आणि शक्यतो म्हणजे काय होतंय, आमच्या स्वतःच्या नावावर गाडी आणली का नाही, गाडी आमची माझ्या मुलींच्या नावाने पळती, शेठच्या मुलाचं नाव, आमच्या मुलीचं नाव, असं आमच्या नावाने पळती गाडी.
हम्म हम्म
तर ती त्या गा नावावर गाडी आणली ना तर गाडी कडेने लागतच नाही.
हम्म हम्म
आता श्रीनाथ केसरीला तिन्ही फेर गाडीमधून लागली.
हम्म
पंचवीस नंबर गटात चार नंबर तासावर लागली, पहिल्या सीमीत ही चार नंबर तासावर लागली आणि फायनलला सात नंबर तासावर लागली.
हम्म
गट फरकाने काढला. गटाला थोडीशी आम्हाला भीती घातली जोडीदारांनी, ही गाडी आहे ती गाडी आहे असं तर म्हणलं काय हार जीत आहे, ती तरी जिंकणार आहेत, आपण तरी जिंकणार आहे, ज्याचा बैल पळणार आहे तो जिंकणार आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे. साहजिक आहे.
तसं कोणाला म्हणता येतंय का तू का माझ्या गटात हाणतो म्हणून?
बरोबर आहे की.
आता आपली पावती एवढी मधून लागली ना आपण गाडी हाणायची नाही म्हणल्यावर मग पण आपण हाणायचा निर्णय पक्का केलता.
बरोबर आहे की.
मग त्यांनीच माघार घेतली थोडीशी, त्यांनी दुसऱ्या गटात हाणली, पण आपण हाणली तिथं गाडी.
हम्म.
आपण फरकाने गट काढला, नशिबाने साथ दिली शेमीला.
हम्म.
महत्वाचं तुम्हाला काय मी मगाशी सांगितलं, शेमी महत्वाचा आहे. शेमी जर गाडी मधून लागली तर शंभर टक्के शेमी पास होतो.
हम्म. हम्म.
गाडी आमची चारच नंबर तासाला लागली, एक नंबर शेमीत.
हम्म.
ती बी शेमी बी असा बैलाने भारी काढला, फरकाने शेमी काढला. वासराने बी चांगली साथ दिली आम्हाला. आदत वासरू होता तर, कारण हा किती केलं तरी बैल आहे, या बैलावर आदत वळायचं म्हणजे सोपं नाही.
हम्म. बरोबर आहे की.
पण आम्ही शेमीला आणि फायनलला फुल गाडी बांधली बैला. वासराला म्हणलं ताण नको यायला. शेमी मस्तपैकी पास केला. मैदान बी एक नंबर झालं, निर्णय एक नंबर झालं.
हम्म.
फक्त बाय थोडस फायनलला काय झालं, मध्ये त्यांनी दोन तीन तास मैदान बंद ठेवलं होतं.
हम्म.
मुख्यमंत्री आलते ना एकनाथ शिंदे, त्या टायमाला त्यांनी मैदान थोडं बंद ठेवलं होतं, त्याच्यामुळे उशीर झाला मैदानाला.
हा. हम्म.
आणि अंधाराचा सेमी फायनल झाला.
हम्म.
सेमी फायनल अंधाराचा झाला, पण ते तिथं थोडंसं कमी काय होतं माहितीये का, गाड्या पळून आल्यानंतर पुढं लाइटिंग कमी होतं, तिथं गाड्या दिसत नव्हत्या की गाडी कुठं जाऊन कशाला धडकते, तेवढी फक्त कमी बसली मैदानात, नाही तर बाकी काय नव्हतं कमी.
हम्म. हम्म. हम्म.
पुढं पळायला एक नंबर लाइटिंग होतं, सगळं बारका खाडा सुद्धा दिसायचा.
हम्म.
मैदानात जिथं मैदान होतं त्या ठिकाणी लय लाइटिंग होतं, पण मैदानात पळून आल्यानंतर पुढं लाइटिंग कमी होतं, तेवढी फक्त कमी होती, कारण गाड्या पळून आल्यानंतर कशाला बी जाऊन धडकायच्या, त्याच्यामुळे बैलाला दुखापत व्हायची भीती वाटायची. असं वाटायचं की पळवू का नको पळवाय बैल, कारण एका मैदानासाठी बैलाचं आयुष्य बाद करायला नको ना.
बरोबर आहे. हो.
पण ती धाड्यानं पळावली, जवळजवळ वीस पोरं आम्ही गाडी धराय पुढे थांबवली होती.
होय.
खाली सुट्टीला कमी घेतली होती पोरं, पण वीस पोरं गाडी धरायला थांबवली होती. का तर आपल्या बैलाला लागू नाही, बैलाला जर लागलं तर ते किती महागात पडणार आहे.
बरोबर आहे. साहजिक आहे.
त्याच्यामुळे आम्ही पुढं गाडी धरायला वीस पोरं थांबवली होती. पण देवाची कृपा, सगळं नीटनेटकं झालं, सेमीच चांगला झाला.
काय काय बक्षीस मिळालं आता?
आपल्याला गटाला टू व्हीलर मिळाली, डिलक्स गाडी, आणि फायनलला आपल्याला पाच नंबर दिला, तिथं ट्रॅक्टर बक्षीस आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता ती दोन जल्लोष चांगला या हाय मिरवणूक काल झाली मुंबईला, लय जोरात झाली मिरवणूक.
आता कसा जल्लोष आहे आता? काय नियोजन काय आता? हम्म.
शेठच्या घरी तिकडे बैल घेऊन गेलतो मीच, मिरवणूक झाली, बैल माघारी पण घेऊन आलो.
हम्म.
पण हिथल्या आपल्या मुलांची लय इच्छा आहे की आपल्या इथं बी मिरवणूक झाली पाहिजे.
काय नियोजन आहे आता मग?
तर आता बघू चाललंय, आता उद्याच्याला मिरवणुकीचं नियोजन चाललंय करायचं, तर उद्याच्याला होईल नियोजन चांगलं, बघू आता.
हम्म. जल्लोष आनंद साजरा.
आता पोरांच्या आनंदासाठी पोर आपल्या बरोबर वर्षभर येतात, तर त्यांचं बी थोडंफार ऐकायला लागतंय.
हम्म.
हम्म.
थोडंसं आम्हाला काय झालं, ड्रायव्हरने थोडासा दगा दिला.
हम्म. हम्म.
सीमेला आम्हाला ड्रायव्हरच गाडी तर आमची वळून उभी, गाडी झोपून वळून उभी, झेंडा टाकायचा टायमिंग आणि ड्रायव्हरच नाही गाडीला.
हम्म. हम्म.
म्हणजे आपला जेव्हा फिक्स ड्रायव्हर असतो, आप्पा ड्रायव्हर, ती तर कारण तिथं काय झालं, म, कुणाची कुणाला रेंज नव्हती, मेळ नव्हता कुणाच्या कुणाला, म्हणजे पब्लिक इतकं कधी हँग झालते मोबाईल सगळं, फोन फोनच कुणाला करता येत नव्हता.
हम्म. हा, एवढं पब्लिक असल्यामुळं. हो बरोबर आहे. हम्म.
आणि ती आप्पा ड्रायव्हर कुठं होता ते काय दिसलाच नाही. दोनदा पुकारलं, त्या आप्पा ड्रायव्हरला बोलावले खाली, पण त्याला त्या आवाज त्याच्यापर्यंत काय पोचला नाही, पोचला नाही का मुद्दाम आला नाही ते त्याची त्याला माहिती, पण ते आपल्याला ड्रायव्हर तिथं मिळाला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
शेवटी प्रत्येकाला विचारतोय बसा बसा, पण एकाएकीत कोण बसणार आहे आता, त्यात अंधार झाला होता, पुढं लागायची भीती होती, त्याच्यामुळं कोण बसायला तयार नव्हतं.
नाही बरोबर आहे की. हम्म.
पण आपला छोटा ड्रायव्हर माळेगावचा, तो त्याने आपल्याला साथ दिली, त्याच्या पाया पडलो, म्हणलं काही पण कर पण तू गाडीवर बस, कारण राहणारी गाडी आहे आणि ड्रायव्हर तर एकाएकीत नाही.
हम्म. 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 हम्म.
पण त्या बिचाऱ्याने आपल्याला साथ दिली आणि गाडीवर बसला आणि त्याने आपल्याला सेमी काढून दिला.
हम्म. हम्म.
मग फायनलला पण त्यालाच बसवला आपण, छोट्या ड्रायव्हर माळेगावचा.
म्हणजे छोटा ड्रायव्हर माळेगावचा.
कारण त्याचे उपकार इतकं झालेत ना की त्याचे त्याचं कसं उपकार फेडावे कळेना मला.
हम्म.
म्हणजे तो टायमिंग, तो प्रसंग तुम्ही थोडा आठवा.
हम्म.
म्हणजे गाडी झोपून वळवून उभी आहे, झेंडा टाकायची तयारी, ड्रायव्हर गाडीवर नाही, काय केलं पाहिजे अशा टायमाला?
महत्वाचा तिथं माणूस ड्रायव्हर पाहिजे होता.
हा, मग त्या टायमाला ड्रायव्हरला दिसला आम्हाला आणि अं, त्या पाया पडलं पण बसवा म्हणलं.
हम्म.
त्यानं बी क्षणाचा न विलंब लावता तो बसला आपल्या गाडीवर, आणि गाडी बी चांगली हाणली आणि गाडी फायनल साठी पात्र केली त्यानं.
हम्म. हम्म. फायनलला बी तीच ड्रायव्हर होता.
फायनलला बी त्याला बस म्हणलं, कारण ड्रायव्हरचा ढीग आहे आपल्याकडे.
हम्म. हम्म.
पण वेळ काळ असा आलता की विषय काय होता, तर आपला आप्पा ड्रायव्हर फिक्स आहे, आणि जर आप्पा ड्रायव्हर फिक्स असताना जर आपण दुसरा ड्रायव्हर तिथं घेऊन गेलो त्याला काय वाटणार आहे, बरोबर आहे का नाही?
हम्म. हम्म. साहजिक आहे, बरोबर आहे. हम्म.
जर आपण आपल्याला आधी सांगितलं असतं की बाबा मोहिते साहेब तुला मला सीमेला बसता येणार नाही, मला अशी अडचण आहे किंवा काय, तर आपण कुठला ना कुठला ड्रायव्हर तिथं तयार ऍडजस्ट केला असता, तयार केला असता.
हम्म. ऍडजस्ट केला. बरोबर आहे.
पण ती त्यानं का कुठलीच कल्पना न देता तो गैरहजर राहिला आणि एकाएकीत फास लागल्यागत लागला.
हम्म.
पण छोट्या छोट्याने आपलं सगळं स्वप्न पुरी केली, त्यामुळे छोट्याचे लय मनापासून आभारी आहे.